नमस्कार बालमित्रांनो, कसे आहात? मजेत ना? हो, तुमचा अभ्यास चाललाय, मस्त तुम्ही खेळताय पण अभ्यास पण करताय आणि त्यामुळे तुम्ही खूप मजेत असणार आहे. कारण शिकण्यातून काय मिळते आपल्याला? मजा मिळते. शिकण्यातून आपल्याला काय मिळतो? एक प्रकारचा आनंद मिळतो. चला तर मग आज आपण इयत्ता तिसरीमध्ये आहोत आणि तिसरीच्या अगदी शेवटच्या टप्प्यावर आहोत. आज आपण तिसरीचं युनिट 6 मधील कुठला घटक आहे बरं आपला? अगदी बरोबर, See you later हा घटक आपण घेणार आहोत. तर तुम्ही काय करायचं, सगळ्यांनी पेज नंबर काढायचं आणि युनिट 6 मधलं See you later काय करायचं, ओपन करायचं आहे. See you later त्याच्यामध्ये काय आहे? Listen and repeat. Listen and repeat. See you later, listen and repeat. चला तर मग माझ्या मागे तुम्ही काय करायचंय, म्हणायचं आहे. आपलं आहे थर्ड स्टँडर्ड, सब्जेक्ट आहे English, unit 6, see you later. See you later म्हणजे काय बरं? अगदी बरोबर. चला नंतर आपण काय पाहूयात. तर माझ्या मागे काय करायचंय, तुम्ही शब्द म्हणायचे. Alligator, crocodile, sunflower, kangaroo, buffalo, butterfly. परत एकदा म्हणा माझ्या मागे. Alligator, crocodile, sunflower, kangaroo, buffalo, butterfly. तर ॲलिगेटर काय आहे? एक मगरीसारखा काय आहे, प्राणी आहे. पण ज्याचं काय असतं, त्याच्या चेहऱ्याच्या पुढे किंवा त्याच्या तोंडाला, जी मगरीचं तोंड कसं बारीक असतं तसं नसून त्याला असं थोडंसं लांबडं चोचीसारखं असतं, त्याला काय म्हणायचं? ॲलिगेटर. क्रोकोडाईल म्हणजे मगर, सनफ्लावर म्हणजे सूर्यफूल, कांगारू म्हणजे तुम्ही बघितलं असं हा हरणासारखाच असतो, परंतु त्याच्या पोटाला पुढे काय असतं, एक पिशवी असते. हा कुठे आढळतो कांगारू?
अगदी बरोबर आहे. ऑस्ट्रेलियामध्ये हे कांगारू काय करतात? जास्त आढळून येतात. बफेलो, बफेलो म्हणजे काय? अगदी बरोबर आहे, तो तर पाळीव प्राणीच आहे आपला, म्हणजे काय? म्हैस. आणि बटरफ्लाय तर तुम्हा मुलांना आवडीचंच आहे. तुम्हाला चित्र काढायला लागलं तर तुम्ही पटकन बटरफ्लायचं चित्र काढता, रंगीबेरंगी काढता की नाही? चला तर मग पुन्हा एकदा आपण वाचूयात. Alligator, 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 crocodile, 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 sunflower, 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 kangaroo, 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 buffalo, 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 butterfly, butterfly. आता या पोएममध्ये काय आहे तर See you later alligator, after a while crocodile, after a while crocodile, in a hour sunflower, maybe two kangaroo, time to go buffalo, bye bye butterfly. आता आपण काय करू, ही पोएम म्हणूयात. चला तर म्हणूयात आपण ती poem. Listen and repeat. See you later alligator, after a while crocodile, in an hour sunflower, maybe two kangaroo, time to go buffalo, bye bye butterfly. See you later alligator, after a while crocodile, in an hour sunflower, maybe two kangaroo, time to go buffalo, bye bye butterfly.
Every day when you go home after playing with your friends, what do you say to each other?
We say bye.
Let's learn other fun ways of saying bye. Children, one by one, read the lines on the wall.
See you later, alligator.
After a while, crocodile.
In an hour, sunflower. Maybe two, kangaroo.
Time to go, buffalo.
Bye-bye, butterfly. Now repeat after me. See you later, alligator. After a while, crocodile. In an hour, sunflower. Maybe two, kangaroo. Time to go, buffalo. Bye-bye, butterfly.
बालमित्रांनो, आपण आता लिसन अँड रिपीट म्हणजे काय, ऐका आणि म्हणा, हे काय केलेलं आहे, आपण पोएम घेतलेली आहे. या पोएम मध्ये काय होतं तर यमक जुळणारे असे शब्द होते. बघा, see you later alligator. Alligator म्हणजे काय तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर after a while crocodile. Crocodile म्हणजे काय, मगर. आणि ॲलिगेटर म्हणजे काय, मगरीसारखाच अमेरिकेमध्ये आढळणारा प्राणी, परंतु त्याला काय असतं, थोडंसं चोचीसारखं असतं. त्यानंतर काय, इन अन our sunflower. ज्यावेळेस AEIOU असतात त्यावेळेस काय येतं, ॲन हा शब्द तिथे आलेला आहे, an a hour. Maybe two kangaroo. Kangaroo हा प्राणी पण तुम्हाला मी दाखवलेला आहे आणि तो ऑस्ट्रेलियामध्ये आढळणारा प्राणी आहे. टाइम टू गो बफेलो काय आहे तर अगदी बरोबर आहे, बफेलो म्हणजे काय तर म्हैस, आहे की नाही. Bye bye butterfly, bye bye butterfly. आणि बटरफ्लाय म्हटलं की तुमच्या डोळ्यांसमोर खूप छान छान रंगीबेरंगी फुलपाखरांचे चित्र आढळून येतात. मग आता आपण काय करायचं आहे, आपण अगदी शेवटच्या टप्प्यावर आहोत, तिसरीतून आपण आता चौथीत जाणार आहोत. तर मग मला काय येते, आता आपण या शेवटच्या पानावर आपल्याकडे आहे, तुम्हाला काय काय येतं आणि काय काय नाही त्याचं काय करायचंय, तुम्ही रिवाईज करायचं आहे. यावर्षी काय काय कविता तुम्ही शिकलेल्या आहात, तुम्ही रीडिंग कोणतं केलेलं आहे, कोणते यमक जुळणारे शब्द आहेत, हे सगळ्यांचं काय करायचंय, तुम्ही रिव्हिजन करायचं आहे. छोटी वाक्य तुम्हाला वाचता येतात का, छोटे छोट्या कविता तुम्ही पाठ करतायत का, आणि त्या कविता तुम्ही तालासुरात म्हणताय का? त्या पद्धतीने आज आता आपण काय करायचंय, गृहपाठ करायचा आहे. तुम्हाला काय काय येतं ते सगळं तुम्ही काय करायचंय, म्हणायचं आहे, लिहायचं आहे. चला तर मग भेटूया पुढच्या वेळी असाच नवीन पाठ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.